भारतीय संघाचा चेन्नईत बांगलादेश संघाविरुद्ध दोन कसोटी सामन्यांची मालिका येत्या 19 सप्टेंबरपासून होत आहे. त्यापूर्वी भारताचे दोन दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. चेन्नईतील या शिबिरात भारतीय खेळाडू सराव करत असून या सराव शिबिरात विराट कोहलीने आपल्या बॅटद्वारे जोरदार फटका लगावला आणि बॉल भिंतीला जाऊन आदळला. बॉल पुढे एवढ्यावरच थांबला नाही तर जोरदार फटक्यामुळं भिंतीला चक्क छिद्र पडल्याचं आणि भिंतीचा तुकडा उडाल्याचं दिसून आलं. कोहली जोरदार फॉर्मात असल्याचं हे चिन्ह तर आहेच, पण आता या शॉटची आणि पडलेल्या छिद्राची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा होत आहे. भारतीय संघाचा प्रशिक्षक Gautam Gambhir सोबत संघातले खेळाडू आगामी स्पर्धेसाठी मोठी मेहनत करत आहे. वरिष्ठ खेळाडूही घाम गाळताना दिसतायत. लंडनमध्ये कुटुंबासोबत वेळ घालवल्यानंतर कोहली आता मैदानात परतलाय. सरावावेळी विराट कोहलीनं जोरदार फलंदाजी केली आहे, आकर्षक फटके मारले आणि तो लयीत दिसला. त्याचा एक फोटोही व्हायरल झालाय. सराव सत्रादरम्यान घडलेली एक घटना चर्चेचा विषय बनली आहे. याची चर्चा सोशल मीडियावर होत आहे. खरं तर विराट कोहलीच्या बॅटमधून एक शक्तिशाली शॉट आला, जो ड्रेसिंग रूमच्या समोरच्या पातळ भिंतीवर आदळला. ही भिंत काचेची असावी असं वाटलं होतं, पण जेव्हा पाहिलं तेव्हा ती सिमेंटची भिंत होती. या भिंतीला पडलेलं छिद्र आता सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलाय. कोहलीच्या जोरदार बॅटिंग आणि शानदार फटकेबाजीमुळे या भिंतीचं नुकसान झालं असलं तरीही चाहत्यांना मात्र मोठा आनंद झालाय. त्याचं कारण म्हणजे कोहली चांगलाच फॉर्मात आहे आणि मालिकेदरम्यान त्याच्या बॅटमधून धावा निघत आहे. विराट कोहलीनं सातत्यपूर्ण फलंदाजी केली असून सराव सत्रात विराट कोहलीनं 45 मिनिटं फलंदाजी केली आहे. चेन्नईत 19 सप्टेंबरपासून बांगलादेश विरुद्ध दोन सामन्यांची मालिका होणार आहे. पहिला सामना ऐतिहासिक M.A. Chidambaram स्टेडियममध्ये होणार असून भारतीय क्रिकेट चाहते या आगामी सामन्याची आतुरतेनं वाट पाहत आहे.